महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेत पांदन रस्त्यांबाबत कागदोपत्री दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी मात्र ग्रामीण भागात होत नसल्याचा प्रकार समोर आलाय. येवला तालुक्यातील पारेगाव येथील शेतकऱ्यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनीच येवला तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली. पोलीस प्रशासनाने वेळीच खबरदारी घेत या दाम्पत्याला अनुचित प्रकार करण्यापासून अडवले. पारेगाव येथील शेतकऱ्याने शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने हतबल होऊन हा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांचे शेतीचे बांधाचे तसेच रस्त्याचे प्रश्न हे नेहमीच गंभीर होत असल्याने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेत पांदन रस्ते तसेच शिवार रस्त्यांबाबत कागदोपत्री निर्णय घेतले. मात्र ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या यातना या आजही कायम आहेत. स्वातंत्र्य दिनी जर शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी लागणाऱ्या रस्त्याच्या कारणातून आत्मदहन करण्याची वेळ येत असेल तर महसूल प्रशासनाची कामे नेमकी चालतात कशी, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तहसीलदार वरिष्ठ अधिकारी खुर्चीत बसून ऑर्डर करत असले तरी प्रत्यक्षात काम करणारे अधिकारी मात्र अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याच्या तक्रारीही अनेक वेळा महसूल प्रशासनामध्ये पाहायला मिळतात. येवला तहसील कार्यालयासमोर झालेल्या अनुचित प्रकारानंतर या शेतकरी दाम्पत्याने आपल्या प्रतिक्रिया दिल्या. पाहूया नेमका हा काय प्रकार आहे.
तुम्ही कुठले आहे? काय आहे?
गावाचं नाव नाव सांगा.
राहणार पारेगाव आहे. आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता अ, म- मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल अ, आपलं हे अ, तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये, तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा.
सांगितलं त्यांना मुरुम टाकायला सांगितलं सांगितलं त्यांना सांगितलंय.
नाही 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 म्हणतेच नाही.
पारेगाव आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाही आहे, तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगड वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं कामं सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमचे पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही का मग इकडेच बसा, शेती करायचीच नाही.
काय केलं तुम्ही आज? काय केलं?
जर आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.
Star twenty four fast news Deepak Dhokale, Yeola.